नमस्कार, Apurva's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. ओरियो चॉकलेट केक बनवायला खूप सोपा आहे आणि खायला तर अप्रतिम. झटपट होणारा आणि लहान मुलांना आवडणारा ओरियो चॉकलेट केक कसा बनवायचा ते पाहू. पण त्याआधी Apurva's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. केक बनवण्यासाठी 2 ओरिओ बिस्किट पुडे घेतले आहेत. ओरिओ बिस्किटची क्रीम सेपरेट करायची. बिस्किट क्रश करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये क्रश ओरिओ बिस्किट घालून बारीक करायचं. बारीक केलेलं बिस्किट एका बाउलमध्ये काढायचं. त्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालायची. अर्धी वाटी पिठी साखर घालून मिक्स करायचं. अर्धी वाटी दूध घालून केकचं मिश्रण छान फेटून घ्यायचं. केकच्या भांड्याला बटर पेपर लावून केकचं मिश्रण त्यामध्ये ओतायचं. केकचं भांडं 3 ते 4 वेळा आपटायचं म्हणजे त्यातील एअर जाते. 5 मिनिट प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये केकचे भांडे ठेवून 40 मिनिटं केक बेक करायचा. 5 मिनिट फुल गॅस आणि 35 मिनिट बारीकवर केक बेक करायचा. आता चॉकलेट गनाश बनवू. त्यासाठी बिस्किटची क्रीम सेपरेट केलेली, त्यामध्ये 1 वाटी डार्क चॉकलेट घालायचं आणि अर्धी वाटी दूध घालून डबल बॉइलिंगने मेल्ट करायचं.
पहा, अशाप्रमाणे चॉकलेट गनाश झालं पाहिजे. हे आता थंड होण्यासाठी ठेवू. 40 मिनिटांनी केक बेक झाला का पाहू. स्टिकने केक चेक करायचा. स्टिकला चिकटलेला नाही, त्यामुळे छान केक बेक झाला आहे. आता 1 तास थंड होण्यासाठी ठेवायचा. केक थंड झाल्यानंतर साईडच्या कडा सुरीने सैल करायच्या. केक बेसवर केक काढायचा. केकला चिकटलेला बटर पेपर काढायचा. मस्त स्पॉन्जी केक तयार झाला आहे. एका ताटामध्ये स्टँड ठेवून त्यावर केक ठेवायचा आणि चॉकलेट गनाश केकवर पसरून घ्यायचं. 15 मिनिटं तसाच केक स्टँडवरती ठेवायचा, म्हणजे एक्स्ट्राचं चॉकलेट गनाश केकवर राहणार नाही. ओरियो चॉकलेट केक केक बेसवर ठेवायचा. क्रश ओरिओ बिस्किट आणि ओरिओ बिस्किटने केकला डेकोरेट करायचं. पहा, मस्त टेस्टी एकदम झटपट ओरिओ चॉकलेट केक तयार आहे. नक्की ट्राय करा. Thanks for watching Apurva's Recipe channel. Please like, share and subscribe.